मनाला भावलेली कविता, मंगेश पाडगावकर यांची ही कविता. मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम करायचं कोणी थांबतं का? कशासाठी भयाने ग्रासून जायचं? कशासाठी भयाने ग्रासून जायचं? फुलायच्या प्रत्येक क्षणी नासून जायचं. सुकून जाणार म्हणून फूल फुलायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कुणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम करायचं कुणी थांबतं का? फुलून येते संध्याकाळ, फुलून येते संध्याकाळ, रंगाची बाधा होते. निळ्या निळ्या कृष्णासाठी अवघी सृष्टी राधा होते. पाऊस फसेल म्हणून कुणी फुलायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कुणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कुणी करायचं थांबतं का? ठुमरीच्या अंगाने, ठुमरीच्या अंगाने झरा जेव्हा वाहू लागतो, ठुमरीच्या अंगाने झरा जेव्हा वाहू लागतो, लाल केशरी सरगम जेव्हा फांदीवरून गाऊ लागतो, झाडून जाणार म्हणून कुणी झाड झुलायचं थांबतं का? झडून जाणार म्हणून झाड झुलायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कुणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम करायचं कुणी थांबतं का? येणार असेल मरण तेव्हा, येणार असेल मरण तेव्हा येऊ द्यावं, जमलास तर थोडं लाडाने जवळ घ्यावं. येणार असेल मरण तेव्हा येऊ द्यावं, जमलंच तर थोडं त्याला लाडाने जवळ घ्यावं. हिरवं हिरवं रोप कधी रुजायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कुणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम करायचं कुणी थांबतं का? जीव जडून प्रेम कुणी करायचं थांबतं का? धन्यवाद.